राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात एक मोठी कामगिरी पार पडली आहे. दरोड्याच्या गुन्ह्यातील 6 आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक सुजाता मोपळे यांचं पथक तयार करण्यात आलं होतं. गोपनीय माहितीच्या आधारे सदर पथकानं मीरा हाऊसिंग सोसायटी जवळील पडक्या अपार्टमेंटमध्ये सापळा रचला होता. पोलिसांची चाहूल लागताच आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत सर्व आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं पुढील प्रमाणे: आदित्य रमेश भारती 20 वर्ष, रोहित रमेश देशपांडे 24 वर्ष, इरफान जहागीर मुल्ला 21 वर्ष, आर्यन चंद्रकांत नाईक 19 वर्ष, योगेश धनंजय शिंदे 21 वर्ष व एक बालक. चौकशी दरम्यान सर्व आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण 92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक सुजाता मोपळे, police head constable Sandeep Salunkhe, Amar Mohite, Biroba Narale, सहाय्यक पोलीस फौजदार चव्हाण, पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड, चालक जावेद अत्तार, पोलीस कॉन्स्टेबल मोहम्मद मुलानी, आर्यन देशिंगकर, प्रशांत माळी, गणेश बामणे, योगेश पाटील व चालक दत्ता कांबळे यांचा सहभाग होता. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने करतात.